पसंत आहे बरं का आपल्याला.
अरे तुला पसंत येऊन काय फायदा? नवरदेव मी, मला तर पसंत येऊ दे.
अरे पसंत पडणं गरजेचं आहे, कुणी असू दे ना. अं, तुमच्या आवडीनिवडीबद्दल सांगा ना, काय तुमचा छंद काय आहे तुमच्या म्हणजे?
माझं काही नाही, मी फार्मसी केली आहे.
अरे मला विचारू दे, सगळं तूच करणार का?
वा, अरे थांब ना, अरे गप्प ना जरा, विचारणं गरजेचं आहे ना जरा.
मुलगा काय करतोय?
मुलगा मुलगा अहो लय शिकलेला आहे, तुम्हाला काय सांगू.
मी बी एस सी ॲग्री झालो आहे.
बी एस सी ॲग्री.
हा,
हा
मग बरेच शिक्षण झाले.
हा.
शिक्षण झालंय पण तुम्हाला सांगतो, जमिनीला धरून बरं का, अतिशय जमिनीला धरून शेती करतोय आज.
हा, असं.
नोकरी करणार नाही, मुलीला नोकरी करायची गरज नाही, सगळं जागेवर असन.
हा हा. अं, तुम्हाला काय करायचंय पुढे जाऊन म्हणजे?
मला जॉब करायचा आहे.
अतिउत्तम.
हो.
नाही उत्तम नाही, उत्तम कसं होईल? जॉब नाही ना चालणार, ते शेती करतात ना, मग तुम्हाला जॉब करून कसं जमल?
पण असं कसं म्हणताय तुम्ही? माझ्या आईवडिलांनी एवढे कष्ट करून शिकवलंय मला, मग मी असंच कसं वायाला जाऊन देईन ते?
बरोबर आहे तुमचं. नाही चुकतंय नाही ना, आमच्या म- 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 न- मुलांना नाही जमणार ना, म्हणजे तुम्ही असं हे केलेलं जॉब वगैरे आहे की नाही. अं, बाकी अजून तुमच्या आवडीनिवडी काही सांगा. अरे मला फोन आला, अं, मी तुमचा चालू दे, मी आलोच. पण अं, मुलगी धाडसीवर का, लाजत वगैरे नाही बिलकुल.
हा, मग आमच्या
<laughs>
नाही नाही, धाडशी म्हणजे धाडशी आहे मुलगी.
गावात
अं, आलो मी हा.
हा.
हॅलो, अरे इकडं मागे ये. हां हां, घराच्या मागे इकडून. हा ये, मोकळं रान आहे रानात ये.
आलो आलो काय बोला.
मी काय म्हणतोय, पोरगं चांगलं आहे की?
तुम्हाला सांगतो एक नंबर टुकार आहे.
नक्की का?
अहो, लिहून घ्या माझ्याकडून, आता आपलं काय बोलताय ना.
नक्की, बरं झालं आपले मिळालं. मी काय म्हणतो, हे मोडायचं आहे का?
हां मोडायचं? अहो शंभर टक्के मोडून टाका, काय खरं आहे पोराचं.
हां, पण त्याला खर्च येईल ना.
खर्च ह्याला शंभर हे बघा ना, शंभर एकर जमीन आहे आपल्याकडं, सहज किरकोळ.
नक्की का? हं, ते दोन हजार रुपये लागतील.
दोन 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 ना असेल ना,
का मग? हां, पण काही लॉच तर नाही ना दुसरा?
काहीच नाही, बघू सुद्धा नका परत.
नक्की पोरगं टोकार आहे ना? बरं झालं आपले मिळालं.
हे असतील ते मोजून घ्या, बघा तेवढे करून टाका तेवढं.
नक्की ना? अहो तोडतोच. हां, जाऊ बसा तिथे.
हा या.
हा, लगेच आलो मी. याच्यात आपला हातखंड आहे.
हा. काय मग मोडलं ना?
अरे
काय म्हणतो,
अं, म्हणजे जुळलं ना?
जोडायचं चाललंय.
चाललंय चाललंय.
हो, राम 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 राम.
हा
या बाप्पा
राम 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 राम.
राम राम.
बाप्पा, या बाप्पा, या बाप्पा.
या या, बसा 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 बसा.
या या बसा, या बाप्पा या या.
अ, पुढं या ना बाप्पा.
आवा इकडे या.
पुढे या.
पुढं बसा. काय देवा देवा
बसा बसा.
माणसाच्या बोकांडून आला देवा.
ओ ऐका तुम्ही बघा, मी तो स्वयंपाकाचं बघतो.
नाही, देवा चांगला आहे.
हा
हा बघतो आम्ही,
हा हा.
हा.
सगळं करतो आज जमणार.
स्वयंपाकाचं बघ. हा ओके. हा जमा ना?
हा चालेल.
नाव काय?
श्रेया.
सुंदर नाव ना श्रेया.
हां.
तुझा?
संकेत.
संकेत.
काय दिसतंय काय बाप्पा?
थांबा घडी का.
तू सांगतो का?
अच्छे छे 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 छे,
काय होतंय?
काय झालं?
भयंकर आहे, भयंकर.
काय बोलताय बाप्पा?
गुरु आला, शनी आला,
हा.
अगं बाबो,
पृथ्वी आली, सूर्य आला.
अग ग ग ग.
अरा रा रा, भयंकर योग आहे हा, भयंकर महाभयंकर योग, मृत्यूयोग, मृत्यूयोग.
कशात देवा? कशात आला देऊ?
दोघांमध्ये, दोघाच्या जमण्यामध्ये गुणच जमत नाही.
हा नाही.
नाही नाही, अजिबात नाही जमणार आहे.
बाप्पा याच्यावर काय होऊ शकतं का?
दाखव तुझी नाडी.
काय?
नाही, यांची यांची.
अरे आतापर्यंत कोणत्या बामणांनी नाडी पाहून अं, पंचांगण नाही सांगितलं आणि तू खुशाल पोराची नाडी पाहून पंचांगण सांगतो. अरे तू बामण आहे का?
अरे देव बाप्पा, आजपर्यंत कोणी नाडी बघून सांगितलं का पंचांगण? बावीसव्या शतकात आपण डॉक्टर सुद्धा आता नाडी बघत नाही हो. बामण फ्रॉड दिसतोय का रे तिथे नाना?
हा
हा
अहो तसं नाही, याच्यामध्ये नाड दाखवतोय.
अरे हे बामण फ्रॉड दिसतोय.
फॉड दिसतोय वामन.
हा.
हा
आहे बघा, ते अभ्यासू बामण आहे, असं काय बोलताय?
फार अभ्यास.
अरे तुझंच काय तरी याच्यात दिसतंय.
अरे डॉ
अहो नाही ब- ए, बाप्पा, म्हणजे नाहीच होऊ शकत का हे?
नाही नाही, भयंकर महायोग नाही होऊ शकत.
नाही. अरे याला हाना, धरा, हाना याला.
फ्रॉड दिसतोय, हाणावर. हाणा.
शमाय.
हाणा याला.